ओ दिव्य सोहळा पाहुणे डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला, माऊली मुखी भेट पंढ.
की जय. श्री सद्गुरु विश्वात्मा गुरुदेव की जय. सबका मालिक, सबका मालिक, सबका मालिक.
जय हरी माऊली. कोपरगावच्या महादेवनगर मधनं गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून एक दिंडी निघते प्रत्येक आषाढी एकादशीला. तर ती दिंडी कोपरगाववरनं जंगली महाराज आश्रम त्या ठिकाणी जाते. तर येथील काही भाविक भक्त आहे ते आपल्याला याबद्दल प्रतिक्रिया देत आहेत. तर याबद्दल आपण जी प्रतिक्रिया आहे ती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
आत्मा मालिक, आत्मा मालिक. गेल्या वीस वर्षापासून आषाढी एकादशी निमित्त पायी दिंडी सोहळा महादेवनगर येथून महादेव मंदिरापासून खर्डी बिल्डिंग, गुरुद्वारा रोड या ठिकाणाहून जंगली आश्रम पर्यंत जाते. तसेच जनार्दन स्वामी, जुनी गंगा येथे प्रत्येक वर्षी आम्ही थांबून इथं आनंदोत्सव साजरा करतो आणि पुढे रस्त्यामध्ये तसाच फराळाचं वाटप करतो. गुरुपौर्णिमेनिमित्त दरवर्षी न चुकता ही दिंडी आश्रमापर्यंत जाते. आत्मा मालिक.
सालाबाद प्रमाणे दरवर्षी कोपरगाव ते जंगली महाराज असं पायी पालखी पदयात्रा निघत असते. तर ज्या महिला दिंडीत पायीवारी पंढरपूरला जाऊ शकत नाही, संसारात याच्यात वापलेला आहे, त्यांना हा आनंद उपभोगायला भेटतो. कारण आमच्या महिलांना मुलं हे असं सगळं सांभाळून, घर सांभाळून हा आनंद दरवर्षी आमचे महादेव नगरचे कार्यकर्ते आम्हाला देत असत्या. खूप मोठा आनंद आहे आम्हाला. असं वाटतं का आम्ही पंढरपूरलाच पोहोच झालो, आम्ही फुगड्या खेळतो, नाचतो, इतकंच हा आनंद आम्हाला वर्षभर टिकतो. आणि यांचे खूप खूप आभार, यांनी जी दिंडी काढली वा उत्तर उत्तर असेच असेच चालत राहो आणि असंच आम्हाला आनंद मिळत राहो, पुढे पुढची पिढी बी हाच ह्यो वारसा कायम टिकत राहो अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करते. जय जंगली महाराज. ओम गुरु.
आम्ही दरवर्षी या पालखीत येतो, खूप आनंद वाटतो. खूप उत्साहाने आम्ही या पालखीत सहभागी होतो आणि ओम गुरुदेव जंगली आश्रमात दरवर्षी पायी दिंडी जात असते, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं, आनंदी वाटतं. गेल्या वीस वर्षापासून ह्यो आनंद सोहळा चालू आहे, आम्ही पण याच्यात सहभागी होतो, खूप छान वाटतं.
तसेच प्रत्येक वर्षी ज्या महिला सहभागी होतात आपण त्यांच्यासाठी लकी ड्रॉ पद्धत ठेवलेली आहे. आपण त्याच्यामध्ये तीन नंबर काढीत राहतो, एक दोन तीन. फक्त महिलांसाठी हा लकी ड्रॉ प्रत्येक वर्षी जे पायी दिंडीमध्ये सामील होता त्या महिलांसाठी असतो आणि आश्रमात गेल्यानंतर बाबांच्या हस्ते तो आपण लकी ड्रॉ काढत असतो, तिथंच आपण ते बक्षिसाचं वितरण करीत असतो. आत्मा मालिक, आत्मा मालिक.
गेल्या दर वीस वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे. दरवर्षाप्रमाणे महादेवनगर मधून हा पालखी सोहळा जात असतो जंगली आश्रमात. तर आम्ही सर्व महिला त्यात सहभागी होतो. आणि दरवर्षी मोठ्या उत्साहाने महिला महिला व लहान मुलं सर्व जंगली आश्रमात जात असतात. आणि जाताना प्रसादाचं वाटप, केळी, कुठं लहान मुलांना सगळे कशाची सोय, मोठ्या माणसांना प्रसाद, तिथं गेल्यावर पण प्रसादाचं म्हणजे लाभ घेतात सगळे. आणि सगळेच दिंडीमध्ये खूप उत्साही आणि आनंदित राहतात. कुणी फुगड्या खेळतं, तर कुणी डान्स करतं, नाचत नाचत खेळत असं म्हणजे आश्रमापर्यंत जातो. आणि दरवर्षी हा उत्सव असल्यामुळं आम्ही मोठ्या उत्साहाने भाग घेतो. आणि जणू काही आजचा दिवस हा पंढरपूरच्या यात्रेमध्येच दिंडीमध्येच सहभागी झाल्यासारखं वाटतं. आणि तिथं गेल्यानंतरही पंढरपुरात गेल्यासारखं वाटतं. म्हणजे इतकी गर्दी असती ना, तर आम्ही सगळ्याजणी आहे ना मोठ्या उत्साहाने जातो आणि तिथं खूप म्हणजे नाच नाचन गायन करतो आणि खूप म्हणजे उत्साह वाटतो सगळ्या महिलांना नाही का जाताना पण. आणि तिथं गेल्यानंतरही सगळ्या म्हणजे शांत बसत नाही, नाचता सगळ्या आनंदी राहता.
आमच्यासाठी हेच पंढरपूर आहे.
हा म्हणजे ज्या ज्या पंढरपूरला जाऊ शकत नाही त्या या दंडी दिंडीमध्ये सामील होतातच नाही का.
ओ दिव्य सोहळा पाहुणे डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला. विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल.